श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना कसे ओळखायचे ते आज आपण या संदेशाद्वारे पाहून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही काहीतरी चांगलं करू लागता, थोडं यश मिळवू लागता आणि अचानक कोणीतरी मागे बसून तुमच्या नावाने निगेटिव्ह, नकारात्मक बोलायला लागतो. का? कारण ते तुमच्या यशावर जळतात, तुमच्यावर जळतात, तुमची प्रगती त्यांना नकोशी आहे. होय मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे. तत्पूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी बोधदायी कथा सांगत आहे. सुधीर एक सामान्य कुटुंबातील मुलगा. दिवस रात्र मेहनत करून त्याने स्वतःचा एक छोटासा बिझनेस सुरू उभा केला. सुरुवातीला त्याच्याकडे कोणी लक्ष दिले नाही, पण जसा जसा त्याचा व्यवसाय वाढत गेला तसे तसे काही लोक बोलायला लागले, अरे याचं काहीतरी खरं नाही, याला कोणीतरी फुकटचा सपोर्ट करते, याला लवकरच अपयश येईल, हा जमिनीला टेकेल. हे लोक कोण होते? त्याचे जवळचे मित्र. होय, मित्राच्या मुखवट्याआड लपलेले आणि तुमच्यावर जळणारे तुमचे पक्के वैरी. मित्रांनो, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट करत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने वाटचाल करत असतो. पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता नाराज होतात. ते वरवर दाखवतात की आम्ही खूप खुश आहोत, पण आतून नाही. हे लोक कधी समोरून बोलत नाहीत, पण त्याच्या वागणुकीतून कडवट स्वभाव दिसून येतो. अशा लोकांना वेळीच ओळखायला शिकले पाहिजे, तर पुढील आपल्या आयुष्यातील धोका टळू शकतो. हे लोक तुमच्या संपूर्ण मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच काहीतरी सुरू असतं. त्यांच्या मनात तुमचं यश त्यांना पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तुमच्याबद्दल काही चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करायचे, हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. तर हे आपण वेळीच ओळखून घ्यायला पाहिजे मित्रांनो. जळणारे लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत. असे लोक तुमच्या डोळ्यातले डोळे घालून बोलत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मनातले द्वेषाचे ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाही आणि तुमच्या समोर शांत सुद्धा राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्या समोर येण्यासाठी ते टाळाटाळ करतात, पण मागून त्यांचे किडे चालू असतात. कधी कधी तुमच्या समोर आल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं, त्यामुळे ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्या नजरेला नजर मिळवणार नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरील त्रास तुम्हाला सहज दिसून येईल, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा भाव आणणे हे खूप कठीण आहे. अनेक वेळी हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवून असतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातील आणि काहीतरी वेगळे बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करतील. असे लोक तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये शंभर टक्के भेटतीलच. जर तुमच्यासोबत असं कधी घडलं असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, तुमचं चांगलं काम झालं, लोक त्याचं कौतुक करत आहेत, पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमच्या नावाचा उल्लेख आला तर हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या चांगल्या कामाचं चुकून सुद्धा कौतुक ते करणार नाहीत. कधी कधी एखाद्या ठिकाणी गप्पांच्या मैफिलीमध्ये तुम्हाला टाळण्याचा देखील प्रयत्न ते करतील. त्यांना तुमच्या नावाचा उल्लेखाने सुद्धा त्रास होतो. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसरं कोणाचं तरी नाव पुढे करतील. काही वेळा जर तुमचं नाव त्यांना घ्यावंच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील आणि तुम्हाला इग्नोर करतील, टाळतील. होय, त्यानं केलंय काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काही अप्रूप नसतं. उलट आतून ते तुमच्यावर जळणारे असतात आणि हे कोणी दुसरे नाही, आपल्या जवळचेच असतात. आणि हे लोक एक गोष्ट मात्र करायला विसरत नाहीत, जे फुकटचे सल्ले. असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं, याबद्दल अजून थोडा विचार करायला हवा होता. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगीचच सल्ले देतात फुकटचे. त्यांच्या सल्ल्याचा उद्देश तुम्हाला मदत करणे हा नसतो, तर तुमचा आत्मविश्वास कमी करणे हा असतो. मित्रांनो, ते तुम्ही वेळीच जाणून घ्यायला पाहिजे. तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना फक्त दाखवून द्यायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी त्यांना समाधान नसतंच. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते त्यामध्ये एखादा दोष काढणारच. हा खूप जास्त खर्च झालाय, अजून काही दिवस थांबायला हवं होतं वगैरे वगैरे बिनबुडाचे सल्ले ते देत असतात. अशा लोकांचे सल्ले म्हणजे तुमच्या मनात शंका कुशंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. हे लोक स्वतःला नेहमीच तुमच्यापेक्षा हुशार, बुद्धिमान समजतात. तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीचच प्रतिक्रिया देत बसतात. त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नेमकं काय करावं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय अशा लोकांना तुम्ही कळू देऊ नका. पण आपण मोकळ्या स्वभावाने आपण सर्वच गोष्टी त्यांना सांगतो आणि तिथेच आपली गफलत होते. तुम्ही शंभर काम बरोबर केली तरी ते तुमचं अभिनंदन करणार नाहीत, पण तुमच्या हातून एखादी छोटीशी जरी चूक झाली तर हे लोक लगेच बोंबाबोंब करतील. मी आधीच सांगितलं होतं, हे असंच होणार होतं असं ते म्हणतील. ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतील. त्यांच्यासाठी हीच सुवर्ण संधी असते. तुमच्याकडून काहीतरी चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम तुमची चूक दाखवण्याचा प्रयत्न करतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण उभं करतील.
त्यांना तुमचे यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते. म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. हे लोक मुद्दामून तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतील मित्रांनो. पण लक्षात ठेवा, यांनी तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा किंवा चुकीचे दाखवण्याचा प्रयत्न जरी केला तरी तुमची क्षमता तुम्हालाच माहीत असते. तुम्ही काय आहात हे तुम्हालाच माहीत आहे. त्यामुळे असली कारस्थानी लोक काहीही म्हटले तरी मनाला तुम्ही लावून घेऊ नका. तुमच्या कामावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. तुमचे काम जर योग्य पद्धतीने असतील तर तुम्हाला भगवंताची साथ आणि तुमची मेहनत जर असेल तर तुम्ही नक्कीच यशाचं शिखर गाठणारच. जर विश्वास असेल तुमच्या भगवंतावरती आणि स्वतःवरती तर होय असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण की तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेल्या मनाला उभारी येत असते आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता मित्रांनो. मित्रांनो, असे जळकुटे लोक हे तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तू खूप बदलला आहे, त्याला आता जुन्या मित्रांचा विसर पडला आहे, अशा नको त्या गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. कधी कधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान अशा कुचक्या विचारसरणीच्या माणसांचं असतं. म्हणून यांच्या समोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलण्याची सवय असते आणि अशी लोक आपल्या आयुष्यातून काढलेलीच बरी. अशी लोक आपल्या आयुष्यात असण्यापेक्षा नसलेलीच बरी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.